आरोग्य विभागाच्या वतीनं प्लास्टिक बंदीबाबत मोठी कार्यवाही. इचलकरंजी येथील शहरामध्ये प्लास्टिकचा प्रादुर्भाव वाढत चालत असल्यामुळे माननीय आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील मॅडम यांच्या आदेशानुसार शहरांमधील भाजीपाला विक्रेते, फळं विक्रेते, व्यापारी यांच्याकडून प्लास्टिक बंदीचे कार्यवाहीबाबत आदेश आले होते. या आदेशास अनुसरून आरोग्य विभागाचे डॉक्टर सुनील दत्त संगेवार साहेब यांच्या सूचनेप्रमाणे व इचलकरंजी शहर प्लास्टिक बंदी प्रमुख श्री करण लाखे यांनी वॉर्ड नंबर पाच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात व्यापाऱ्यांकडून प्लास्टिक जप्त करण्यात आले. इचलकरंजी महापालिकेचे स्वच्छता निरीक्षक श्री करण लाखे यांच्या मार्गदर्शनाखाली तब्बल तीस किलो प्लास्टिक सापडले. ज्या ठिकाणी प्लास्टिक सापडले आहे त्या ठिकाणी रुपये पंधरा हजार इतका दंड करण्यात आलेला आहे. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे प्लास्टिकमुळे मानवी जीवनाला तसेच पशु प्राण्यांनासुद्धा हानिकारक, धोकादायक आहे. त्यामुळे निसर्गाचा समतोल बिघडत आहे. यासाठीच महाराष्ट्र शासनाने सुद्धा आदेश जारी केला आहे. याकरिता इचलकरंजी महानगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक तसेच प्लास्टिक बंदी प्रमुखसाठी श्री करण लाखे यांच्या समवेत मुकादम संजय कांबळे व सफाई कर्मचारी यांनी युद्धपातळीवर कारवाई केली आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नितीन दबडे, इचलकरंजी.